आणि त्याच्यामध्ये आम्ही जे भाजपाचे निवडून येण्यासारखे उमेदवार आहेत त्यांना आम्ही उमेदवारी दिली. शेवटी निकष काय आहे? निवडून येण्यासारखा आहे. आणि त्यामुळे भाजपाचे जे उमेदवार जे पहिल्यांदाचपासून काम करत आहेत त्यांचा अंतर्भाव मोठ्या प्रमाणात आमच्या यादीमध्ये आहे, मी सिद्ध करू शकतो.
काही उमेदवारांनी पैसे घेऊन उमेदवारी दिल्याचा आरोप केला.
सर, पूर्ण
कोणालाही पैसे मागितलेले नाहीत, कोणाकडून पैसे. माझं भाऊ अशोक चव्हाणांची कारकीर्द गेल्या पन्नास वर्षाची आहे.
सर, पूर्ण प्रभागामध्ये उमेदवार देता आले नाहीत.
ठीक आहे, ज्या ठिकाणी आमचे उमेदवार निवडून येण्याची शक्यता दिली नाही आम्ही, फॅक्ट आहे ना. ज्या ठिकाणी आम्हाला वाटतं की आमचा उमेदवार येणार नाही त्या ठिकाणी उमेदवार दिला नाही, ही खरी गोष्ट आहे.
शिवसेनेसोबत कसा युती?
तर आम्ही सांगितलं ना, आम्ही आठ ते दहा जागा त्यांना देऊ केल्या होत्या, पण त्यांची जागा पंचवीस तीस जागा शक्यच नव्हत्या. आम्ही त्या पंचवीस तीस जागा दिल्या असत्या तर भाजपच्या कार्यकर्त्यांना कुठे ॲडजस्ट करायचं हा प्रश्न होता. प्रयत्न आम्ही केला
साहेब, एम जी पी फॅक्टर सुद्धा पाहायला मिळते.
असेल ना, त्यांना तिकडे जागा मिळाल्या, देगलूरमध्ये त्यांना मिळाल्या, बिलोलीला मिळाली, धर्माबादला त्यांना मिळालं, त्याच्यामुळे त्यांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत, करतायत.
बिलोली आणि धर्माबाद. सर, आगामी काळात कोणाकोणाच्या सभा भाजपसाठी इथे होणार आहे?
आता मुख्यमंत्र्यांची आज सभा पाच तारखेला नांदेडला नियोजित आहे. आता कन्फर्मेशन यायचं पण जवळपास निश्चित आहे पाच तारखेला. मधले आता आजच ठरेल, आता विड्रॉल संपलं की मग बाकीची तारखा आम्ही घेऊ.
विड्रॉलसाठी खूप मेहनत करावी लागते का सर?
तर करावं लागेल ना, निश्चित काही त्याच्यामध्ये आमचे सहकारी आहेत, त्यांना विनंती करणार, समजून सांगणार, हा प्रयत्न आम्ही करू.
सर, आपण भाषणात उल्लेख केलात की मला फक्त एक्क्याऐंशीच तिकीटं द्यायची होती, मी पाचशे दिली असते पण जागा तेवढ्या नव्हत्या.
हो, जागा नव्हत्या.
या लोकांची मोठ कशी बांधणार आहात जे आता पक्षाने तिकीट त्यांना देऊ शकले नाही अशा लोकांना?
असं आहे बा, हे प्रत्येक निवडणुकीला काही ना काही प्रमाणात होत असतं प्रत्येक पक्षात. ज्यांच्याकडे उमेदवारच नाही त्यांना प्रश्न नव्हता, त्यांना आमचीच माणसं घ्यायची होती. त्यामुळे ज्या पक्षामध्ये खूप मागणी आहे, त्याचा अर्थच असा आहे की राज्यामध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीचे निकाल जे लागलेले आहेत ते भाजपला अनुकूल आहेत, देशामध्ये ज्या विविध राज्याचे निकाल लागले ते भाजपला अनुकूल आहे, आणि त्यामुळे मागण्यांची संख्या लोकांना दिसते की आता भाजपच येणार आहे, आणि मागण्यांची संख्या त्याच्यामुळे प्रचंड प्रमाणात झाली.
महापालिकेत तुमची लढाई आहे कोण्या पक्षासोबत?
आमची लढाई जे आमच्या विरोधात ते सगळी लढाई आमची, जे जे आमच्या जे जे आमच्या जे जे आमच्या विरोधात आहेत त्याची लढाई आमची.
तरी म्हणजे नाव घ्यायचं झालं कुठले पक्ष? अच्छा, प्रताप पाटलांचं किती मोठं आव्हान वाटतं राष्ट्रवादीचं आपल्याला?
कोण प्रताप पाटील मला माहीत नाही, कोण कोणाची गोष्ट करतात, बरं अनेक प्रताप पाटील आहेत. हां बोला.
शिवसेनेला शिवसेनेचे आमदार बालाजी कल्याणकर यांनी सांगितलं की महापौर हा शिवसेनेचाच राहील आणि फिसकटली युती ही भाजपमुळेच असं बोललं.
बरं ठीक आहे, काय म्हणायचं त्यांना म्हणू द्या, मतदानानंतर स्पष्ट होईल की भाजपच नंबर एकचा पक्ष राहणार.
अशोक चव्हाणना कुठला प्रभाग अव अवघड जा- जाणार आहे?
सर्व चांगले आहेत माझ्यासाठी, सगळेच चांगले आहेत, कुठलंच अवघड वाटत नाही मला.
सर्वे.
नांदेड शहर मी गेल्या चाळीस वर्षाच मी सांभाळलेलं आहे, कुठेतरी गुडविल आहे ना माझं.